पण हे दुर्दैव आहे की बारामती मध्ये त्यांचा एकच ध्येय आहे की शरद पवारांना हरवणं. विकास, डेव्हलपमेंटचे काही मुद्दे, आज बारामतीमध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे, टँकरची गरज आहे, छावण्यांची गरज आहे. हा महागाई, बेरोजगारी असा कुठलाही मुद्दा ना विकासाचा, ना महागाईचा, ना बेरोजगारीचा, ना दुष्काळाचा, ना टँकरचा, ना शेतीचा, ना हमी भावाचा, एकही मुद्दा त्यांनी कोणी मांडला नाही. भारतीय जनता पक्षाचं एकच लक्ष आहे की आदरणीय पवार साहेब शरद पवारांना हरवणे हा एकच त्यांचा टार्गेट आहे. हे खूप दुर्दैव आहे. आणि ज्या पद्धतीने ते बोलतायत, हा छत्रपतींचा आणि शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. त्यांचा एकच कार्यक्रम आहे की शरद पवारांना संपवणं. हे शब्द माझे नाहीयेत, त्यांचे आहेत. आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण आज भारतीय जनता पक्षाने सुडाचं राजकारण आणि गलिच्छ राजकारण झालंय. ते म्हणतात विकास विकास, पण विकासाचा मुद्दाच राहिला नाही. काल ते पुन्हा एकदा सिद्ध झालं.